तमाम भगवान भक्तांना तुमच्या वतीने जो संदेश दिला जातो तो म्हणजे दसरा मेळावा. ही अखंड परंपरा आजही सुरू आहे. आज ताई काय संदेश देणार? खरं म्हणजे साधारणतः पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी सुरू आहे आणि या बाधित लोकांना ताईने हा वेगळा संदेश दिलेला आहे की गूळ डाळ घेऊन या, आपल्या त्यांचा दसरा गोड.
ही परंपरा भगवान बाबा दसरा मेळाव्याची वर्षानुवर्षापासून चालत आलेली आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी ही परंपरा खरं म्हणजे विचाराची आदान प्रदान केल्या जाते आणि तोच विचार पुढे घेऊन जाताना आमच्या नेत्या, लोकनेत्या, राज्याच्या मंत्री महोदय माननीय पंकजाताई यांच्या मार्गदर्शनाखाली हा दसरा मेळावा संपन्न होतो. खरं म्हणजे राजकारण करत असताना सामाजिक जीवनामध्ये आम्हाला संवेदनशीलता महत्वाची आहे. एकीकडे मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे संकटात आहे. याच पार्श्वभूमीवर स्वतः पंकजाताईंना असं आव्हान केलं की आम्हाला शेतकऱ्याला, संकटात सापडलेल्या गोरगरिबाला मदत करायची आणि म्हणून बाबा हो, तुम्ही आज मेळाव्याला येताना नुसतं रिकाम्या हाताने येऊ नका. कुणी गहू आणा, ज्वारी आणा, धान्य आणा, कपडे आणा, वस्तू आणा, वेगवेगळ्या स्वरूपाची मदत आम्हाला गोरगरीब संकटात सापडलेल्या लोकांना करायची. हा आदर्श, हाच विचाराचा आदर्श साहेबांचा सुद्धा होता आणि म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षी सावरगाव घाट येथे पंकजाताई साहेबांचे विचार ऐकण्यासाठी भाविक भक्तगण येतात, कार्यकर्ते येतात.
आजचा मेळावा अनोखा ठरणार आहे. साधारणतः किती किती गर्दी असेल आणि एकंदर अतिवृष्टी पाहिली तर मराठवाड्यामध्ये असं वाटतं की दसरा मेळावा महाराष्ट्रात होतो की नाही की असा पाऊस चालू होता, पण पावसाने उघाड दिलेली आहे.
हे बघा, ही सुद्धा भगवान बाबाची पुण्याई आहे. मागच्या आठ पंधरा दिवसापासून, महिन्यापासून पाऊस आहे, पण आज दोन तीन दिवसापासून पाऊसच नाही. हीच कृपादृष्टी आहे आणि म्हणून एकीकडे संकट आहे, पण आम्ही जातो भगवान बाबाच्या तिथं नतमस्तक होतो की या संकटातून आम्हाला बाहेर निघण्यासाठी एक नवीन ऊर्जा दे आणि हेच विचार स्वतः पंकजाताई साहेबांचे आहेत, हे नक्कीच.
खरं म्हणजे हा दसरा मेळावा आणि पारंपरिक पद्धतीने होणार आहे. अतुल्य महाराष्ट्रासाठी कॅमेरामॅन अमोलसह नितीन ढाकणे, बीड, सावरगाव घाट.